अरे बापरे. अरे काय मनीषा, आवरलं का?
नाही ना, आता बाकी आहे ना आता. बॉडी लोशन लावायचे, मेकअप करायचे.
हा. हम्म?
हो ना.
मेकअप करायचा?
हा, झालं का तुम्ही रेडी?
राहू दे, रात्री लय मजा आली पण.
ओके.
अजून झोप उडत नाही माझी.
हं?
खरं सांगा.
अरे काय करताय तुम्ही?
चल आवर पटापट मग.
काय?
आता काय?
काय काय करायचे तुला?
परत रात्री सारखी मजा करू.
तुमच्यावर होणार का?
अरे होणार का म्हणजे काय, त्याच्यात माणूस नाही का?
पावर तरी आहे का तुमच्यात?
जायला पावर तरी आहे का म्हणजे?
गेला तुमचं पावर सगळं. रात्रीच पाहिलं ना मी तुमचे पावर किती.
रात्रीच पाहिले असं.
हा, पावर नाही ना तुमच्या, गेला पावर सगळा.
अरे काय पावर गेला म्हणती, काय हा?
अ- अरे पण
पावर गेला म्हणती. हं?
हो ना.
तू काय पाहिले माझी पावर काय ग?
अ, नाही पाहिलं.
चल उठ. आहे मस्तपैकी मॉलिश बिलिश कर, चल.
हा, इकडे लावा, इकडे लावा थोडा.
हम्म. हम्म.
मसाज करा तुम्ही, फक्त एवढंच काम करा, मसाज करा, हेच काम येते तुम्हाला.
आई, आता काय एवढी मसाज केली नाही मी, लावून घेत होतो बॉडी लोशन.
हा, घ्या. लावून घ्या.
अरे वा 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 वा.
घ्या.
दिलं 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 दिलं, लावलं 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 बॉडी लोशन. बाकी काय म्हणते अजून? ए आपल्याला बाहेर जायचंय ना.
कुठे?
जाऊ ना कुठेतरी फिरायला. आता खूप झाला ना.
फिरायला जाऊ का? मी रेडी रेडी तर व्हायला दे मला.
हम्म, हा हा हम्म.
रेडी होते ना मग, मग जाऊ.
होय रेडी होय.
कपडे अशा कपड्यात जायचे का?
अरे अशा कपड्यात नाही, कपडा बदलावं लागती.
हा मग.
मग मी काय अशा कपड्यात घेऊन जाणार आहे? आता काय तू पण ना. चल पटकन मेकअप कर, आपल्याला जायचंय.
मेकअप मेकअप करते. हा, मेकअप करते आणि कपडे चेंज करायचे मला.
चल बरं सरक बरं एक मिनटं.
अरे जाऊ ना इकडं.
मला बी मेकअप करू दे ना आता.
खूप झालं आता. या वयात काय तुम्हाला इतकं तयार व्हायचे?
अ, तुझ्या आईला आता मु-
ते काही मुली पाहणार आहे का तुम्हाला?
ए अजून पण आपलं मार्केट आहे, अजून पण लय मुली पटतात आपल्याला.
पावर गेली आणि मार्केट आहे तुमच्या, भ्रम आहे.
अरे काय भ्रम आहे?
काय सांगताय?
अरे अजून मार्केट नाही गेलेलं.
मार्केट आहे ना, आणि पावर तर पावरचं काय?
मग अरे पावर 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 वरती येते झालंय.
अजून दस मुलं मागे येणार मग काय करणार मग?
ऐकलं, डेंजर आहे यार तू, डेंजर आहे.
आ? मग डेंजरच आहे ना मी. एक सांगू का?
हं.
मला ना लई लाज वाटते तुमच्या संगती जायला.
तुझ्या आईला म्हणजे आज अ, तुझ्या आईला म्हणजे माझी उमर झाली म्हणजे काय काय बोल.
तुझ्या उमर झाली ना आता.
हं?
हा, काय करू आता, कसं तरी दिवस काढावा लागतो.
उमर झाली म्हणते. ते-
हा? काय सांगू?
चला आता मस्त मेकअप बिकअप कर.
अरे देवा! मग ते हॉटेलवाले पण नाव ठेवते काय बुड्ढाला घेऊन आली. हे का माझ्या भार आहे.
लाईन मारत का तुझ्यावर? नाही नाही, तुझ्यावर लाईन मारत होता काय तू?
हा? आणि लाईन मारतो तो.
घे फोटो.
पाहतच बसला. काय, तुम्हाला मला पा तुम्हाला पाहतो, मला पाहतो, मला पाहतो, तुम्हाला पाहतो. मी काय काय, त्याचे तिचे बाप आहे का कोण आहे? तो पण कन्फ्यूज झाला बिचारा, बाप आहे का घरवाला?
अरे म्हणा बाबा, आता असंच चालतं म्हणा.
हा.
मग आता काय करायचं म्हणा.
हम्म, काय करायचे, असं चालतं.
आता बाईच्या जातीचं कसं मेकअप, ऐक ना ऐक ना ऐक ना ऐक ना ऐक ना.
पैसे पै पैशाच्या लालच मध्ये लग्न केलं आणि ती पावर गेली. काय केलं?
अरे ऐक ना, काय राहतं माहिती का?
हा? हम्म.
आता बाईची जात किती म्हातार राहिली ना, तिथं वय दिसत नाही, कारण तिथं मेकअप केलं का झालं.
हम्म. हम्म.
आता पाय ना, तू किती चोपडून राहिली. मी चोपडतोय का काही?
हम्म, मग चोपडावा लागतं ना मग.
मग मी चोपडतोय?
हा, नाही ना.
मग हं, पाय चोपड.
<chuckles> मग लावते ना.
हां हां हां
मग तर मुलं किती लाईन मारता माहिती आहे ना मला. <laughs> बाहेर निघतो.
हां हा.
तुम्हाला काही जलन वलन नाही होत का? मला कोण पाहत असतं ते?
ए, आपल्याला नाही जळण,
मला मला पाहतात, मग तुम्हाला काही होत नाही का?
आपल्याला नाही काय होत.
नाही होत? तसं पण काय करायचे आता, उमर झाली. <laughs> तुमच्यावर काही होत नाही.
आ- ते माझ्यापासून काय अनुभव नको घेऊ बरं का.
हा. हा.
हा, नंतर लय- नंतर
तुमच्या तुमच्यावर काही होत नाही, मग काय करणार आता? मारू द्या लाईन असं.
मार दे मार दे, घे मजा कर, चल.
हम्म. तुम्ही पाणी पाहिजे मला.
आता काय पाणी पाहिजे तुला? चहायला बाई डेंजरच झालं. डायरेक्ट म्हणतो उमर झाला, थांब तुला आता चांगला देतो दणका. हॉटेलवाला लाईन मारतो ना, तुझ्याकडे बघावला गेला आता.
हा पंखा कोण बंद करून होतं घडी घडी?
अरे पंखा चालू दे, नको, राहू दे राहू दे राहू दे बस.
अरे हे पाहिजे ना मला ते.
अरे आ, नुसतं चायला नुसतं चोपडून राहिले ना भाई, नुसती टकाटक दिसती.
करून. हम्म, मग मग
हम्म? खरंच ना. हा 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 हा.
काय मला रेडी व्हायचे ना.
अरे काय रेडी होती.
हम्म.
पाय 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 पाय, नुसती नुसती चोपडून राहील. हम्म, हम्म.
पावर तुमच्या ताईने दाखवायच्या आणि मला ते मचका मारून राहिले केव्हाचे.
मग आहे ना पाव. एकदम मस्त, एकदम चिकना डाव दिसतोय.
हो का?
हा, असं आहे ते.
मग
वा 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 वा.
मी चिकनी आहे ना चमेली. <chuckles> चिकनी चमेली जैसी है ना मैं.
चिकनी चमेली.
म्हणून तेवढा इंटरेस्ट आहे तुझ्यामध्ये, चिकनी चमेली आहे म्हणून, नाहीतर मग खरबडी राहिली असती, सोडून दिली असती.
हम्म.
हा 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 हा.
मी सोडू का तुम्हाला?
अरे नको नको नको, आता आता नको सोडू. सोडायचे दिवस गेले, आता मला धरायचे दिवस येत.
मग मला कशाला सांगताय की सोडून देतो?
अरे म्हणजे गेले ते दिवस.
हम्म.
हां, बायको माझी चिकनी.
नाही ते शिंग फुटताय ना तिकडं मुलींना पाहून म्हणून सांगताय.
नाही रे, नाही नाही नाही, मला कुठे शिंग फुटताय. हा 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 हा.
मला वाटलं ना.
वा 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 वा. गरम गरम चाय.
ए देवा, गरम गरम आहे, नरम नरम आहे.
हम्म, हम्म.
काय चाललं तुमचं की केव्हाच्या? मला तयार व्हायचे ना चांगलं.
अरे वय ना मग.
डिस्टर्ब करत बसले. तर पाहू का तुम्हाला तुमची ते पावर किती, पाहू का गरमी किती आहे तुमच्या? हं? पाहू का? रात्री तर काही झालं नाही, खूप उस- असं उड्या मारत होते.
आता तू काही सगळंच बाहेर काढ काय मला.
मग काय होणार आहे आता?
अरे आता काहीच नाही होणार.
काय तुम्ही काय पण करा, काय होणारच नाही. मला पण ते कोणीतरी दुसरं पाहावं लागलं आता.
असं नंतर पाहावं लागेल म्हणजे.
हो ना. हा, ते हॉटेल हॉटेलमध्ये मस्त होतो.
तिकडे पाहिजे म्हण. चल उठ, जाऊ दे.
हा?
अच्छा आईला अरे बाबा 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 बाबा.
हा, खाली खाली उड्या मारता, काही होत नाही त्या, होत नाही तुझ्याशी.
अरे मग
खाली दाखवतो की मी अजून आहे.
जवानी असं.
हा, जेवण आहे.
अरे मग जवान जवानाच राहील ना. चल उठ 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 उठ. चल पटकन, आपल्याला बाहेर जायचंय आता. मस्तपैकी मेकअप कर, मस्तपैकी जाऊ.
रेडी व्हायचं ना मला चांगला. फोटो वोटो काढायचे आहे तिकडं गार्डन मध्ये जाऊन.
हम्म, मस्त गार्डन बिर्डनमध्ये जाऊ, एन्जॉय करू.
हो. हा.
हम्म?
हम्म.
चला आता आवर, मी पण आता आवरतो. हां, मस्तपैकी चला आवर.
हम्म, हम्म. हा हा हा. ए बाबा, काय येड्यासारखं करतो काय ब- आहे ना त्याच्या बोळीत आता राहिलं. त्याला खाली तर मस्ती करायची आहे बेडवर, नाही तर दुसरं तर काही इथं बेडवरची मस्ती तर गेली सगळी. पावर संपला त्याच्या. आता करू काय मी? फक्त बाहेर फिरायला त्यांना चांगलं आहे, बाकी काही वाटत नाही आता की ते काही करू शकणार. काय करू, नाही इलाज आहे मला पण आता राहावं लागतं, फिरावं लागतं. ए देवा, कुठे फसले येऊन मी काय माहिती बाबा. क्या करू राम, मुझे बुड्ढा मिल गया. अरे देवा देवा, कुठे गेले काय? कानातलं पण नाही भेटत मला. इतकी चांगली आणि कसा कुठे मिळाला मला वर.
कोणाला पटवू? पटवू शकते मी, पण कुणाला पटवू? तरी पाहावं लागेल मला. काही होणार नाही याच्याशी आणि माझी तर जवानी जाते. आता काय करू मी? देवा देवा, कुठे वाळू येऊन फसली मी.